मढ येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक शेळी ठार करण्यात आली आहे.
इथे एक धरली पायाने.
वनाधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पुढील पंचनामा त्यांनी केला आहे. त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक आव्हान केलं आहे. पाहूया काय आहे ते.
पण शेतकऱ्यांना काय आवाहन कराल आपण?
अ, शेतकऱ्यांना मी आवाहन करतोय, ब- बिबट्या रात्रीच्या वेळी येत असतो, त्याला भूक लागलेली असते.
हं.
तुमची शेळी अ, शेळीपाशी आला म्हणजे त्याला भूक लागली होती तरी अ, शेळी खाताना किंवा एखादा पशुधनावर तो आ, जवळ आला असता त्याला हटवू नका, जवळ येऊ नका. त्याचं काय असेल ते त्याला नाही का खाऊन जात शेळी. अ, आपण रीतसर पंचनामा करून तुमची नुकसान भरपाई दिली जाईल.
म्हणजे नागरिकांनी त्याला हाकलायचा प्रयत्न करू नका.
हां, त्याची म्हणजे ती भूक भागली जाईल, म्हणजे तो अ, पुढं म्हणजे दुसऱ्या कुणावर हल्ले करणार नाही.
हां. जर एखाद्याने जर त्याला हाकलायचा प्रयत्न केला तर तो त्याच्याप्रती अटॅक करू शकतो का?
अ, करू शकतो, कारण त्याला भूक लागलेली आहे.
हं.
शक्यतो असं होत नाही, पण तो स्थानिक बिबट्या असल्यामुळं तो त्या पद्धतीने भूक लागली त्या म्हणजे शेळीच्या दिशेने चा येत असेल तर अ, चुकून जर नाही का बाय चान्स करू शकतो तो.
अं, या ठिकाणी अजून किती हल्ले झालेत आपण काय सांगाल?
इथून आत्तापर्यंत बरेच हल्ले झाले आहेत. रात्री माझ्याकडं पण आला होता नऊ वाजता.
हां.
मी रात्री त्याला अं, पिटाळून दिला आहे.
हं.
आणि याच्या अगोदर इथं टेकडीवरती एक म्हैस खाल्ली त्यांनी. त्याच्या अगोदर दोन शेरड्या खाल्लेल्या आहेत.
हं.
बरेचसे खाल्ले त्यांनी किल्लेत आत्तापर्यंत.
हं, हं.
इकडे वासरू खाल्लं परवाच्या दिवशी.
आ, इथं वरती एक वासरू खाल्लेले आहे. त्याच्यामुळं हे असे बरेचसे खाल्ले त्यांनी केलेले आहेत.
पोपट सदागा त्यांचं.
अं, आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत आहात. अं, यासाठी आपण काय बंदोबस्त कराल?
म्हणूनच लोकांना एक जनजागृती करायला लागेल अ, की बाबा बिब हे जुन्नर तालुका आपलं बिबट प्रवण क्षेत्र आहे, बिबट्या बरोबरच आपल्याला राहायचं आहे, त्याचं त्याला अस्तित्व पण आपल्याबरोबरच ठेवायचं आहे.
हां. हं.
तो त्याच्या राहणीमान आपल्या आपल्यातून बदल, तेव्हा त्याची चाहूल लागली तर बाजूला होणं हे चालू म्हणजे आपण पण अ, एक जागृती नागरिक म्हणून या दृष्टीने आपण पण व्यवस्थित आपली काळजी घेऊन अ, राहायला पाहिजे.
आता यासाठी आपण काय पिंजरा वगैरे लाव लावणार आहेत का?
पिंजरा तर नाही लावणार, कारण पशुधन असे हल्ले होतातच.
हां.
लगेच पिंजरा नाही, आपण बघू जर बिबट्या जर वारंवार अ, त्याचा टायमिंग किंवा लोकांना जर काही प्रॉब्लेम केला तर आपण अ, व- वरिष्ठांच्या आदेशानुसार आपण पि- पिंजरा लावू.
ओके.
या संदर्भात फॉरेस्ट खात्याकडून जे नुकसान भरपाई भेटती अगदी अत्यंत अल्प भेटती.
हं. हं.
त्या शेळीच्या त्या जनावराच्या किमतीमानाने पैसे दिले पाहिजे शासनाने, फॉरेस्ट खात्याने.
हं. साधारणतः काय तरतूद आहे शेळीसाठी आपण आपण काय सांगाल?
आता शेळीसाठी जी आरनुसार एक अ, एक बारा हजार आहे, त्यानुसार आम्ही त्या आसपास देतो असतो.
हां. आणि दु- दुसऱ्या पशुधनासाठी काय काय आहे?
पशुधन असं त्याचं कसं आहे, त्याच्या वयोमर्यादा आणि पशुधन अधिकारी श्रेणी वन ते एक सर्टिफिकेट असतात, त्यांच्यानुसार आम्ही देत असतो, म्हणजे ते मूल्यमापन करत असतात.
हं, हं. ओके ओके. बरं बरं.
प्रमाणे पैसे नाही दिले पाहिजे. आता त्याचे भाव वाढलेले आहेत, त्याप्रमाणे परत तुम्ही तसं शासनाकडं तुमचं हे केलं पाहिजे, शिफारस केली
हां हां त्याप्रमाणे देऊ आपण, चालते.
हा तर त्यांनी शासनाच्या पत्रव्यवहार त्यांनी केला पाहिजे.
पाहिजे.
हां, देऊ देऊ, चालेल.
हां.
चालेल, ठीक आहे.